आज आपण आपल्या किचनमध्ये बनवत आहोत लग्नाच्या पंक्तीतील व्हाईट उपमा. व्हाईट उपमा बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे गाजर, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर आणि मटर. आपण हे सर्व साहित्य बारीक चिरून घेतलेलं आहे. यानंतर लागणार आहे रवा, दालचिनी. तुम्ही पाहू शकता दालचिनी अशा प्रकारची असते, मी त्याची पूड करून घेतली आहे. आणि उडद डाळ, ही माझी घरची डाळ आहे, तुम्ही मार्केटमधली डाळ ही यासाठी वापरू शकता. चला तर आपण आपल्या रेसिपीला स्टार्ट करूया. सर्वप्रथम मी आता रवा भाजून घेते. रवा व्यवस्थित हलका गोल्डन कलर येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घातलं आहोत, जेणेकरून आपला रवा व्यवस्थित भाजला जाईल. रवा व्यवस्थित भाजला तरच आपला उपमा चविष्ट होईल, त्यामुळे रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता रव्याचा कलर बदललेला आहे. हा रवा मी मंद आचेवर भाजून घेतला आहे. जर आपण यासाठी गॅस फास्ट ठेवला तर रवा व्यवस्थित भाजला जाणार नाही आणि तो कच्चा राहील. यामुळे आपला जो उपमा आहे तो चवदार बनणार नाही. तुम्ही बघू शकता आपला रवा भाजून तयार आहे. ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता मी रवा एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण आपल्या किचनमध्ये पंक्तीतील व्हाईट उपमा बनवत आहोत, त्यामुळे इथे आपण विविध प्रकारच्या भाज्यांचाही उपयोग केलेला आहे. अशा प्रकारे उपमा चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेऊया. आता याच्यामध्ये कढीपत्ता टाकूया, हिरवी मिरची, हे व्यवस्थित गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आता आपण उडद डाळ टाकणार आहोत. आता याच्यामध्ये टोमॅटो, वाटाणा, कांदा आणि गाजर टाकून घेऊया. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे सर्व आपण जे कांदा वगैरे टाकले आहे ते मऊ झाले पाहिजे. याच्यामध्ये दालचिनी पावडर टाकूया. याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेतले, जेणेकरून आपण जे याच्यामध्ये कांदा टोमॅटो टाकलेले आहे ते पटकन मऊ होतील. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. मी इथे पाणी पहिल्यांदाच गरम करून घेतलंय, याच्यामुळे आपल्या वेळेची बचत होईल. आपण येथे व्हाईट उपमा बनवत आहोत, त्यामुळे इथे आपण हळदीचा वापर करणार नाही, पण ज्यांना पिवळ्या कलरचा उपमा आवडत असेल त्यांनी हळदीचा वापर केला तरी चालेल. चवीसाठी थोडीशी साखर घालून घेऊया येथे. तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी आली आहे. आता आपण रवा याच्यामध्ये घालूया. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि कंटिन्यू हलवत राहायचं जेणेकरून रव्याच्या गाठी बनू नये. याच्यावरती आता आपण कोथिंबीर घालून घेतलेली आहे. अशा प्रकारे जर तुम्ही उपमा बनवला तर तुमच्या मुलांनाही तो खूप आवडेल. तुम्हाला जर उपमा मऊ हवा असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण जास्त ठेवू शकता आणि उपमा जर तुम्हाला खुला हवा असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवलं तरी चालेल.
तुम्ही बघू शकता आपला उपमा तयार आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं तूप घालून घेते आहे, त्याच्यामुळे आपला उपमा मऊही पडेल आणि उपमेला छान अशी चव सुद्धा येईल. आता याच्यावरती आपण प्लेट झाकून घेऊया. 2 मिनिटांसाठी आपण प्लेट झाकून घेतली याच्यावरती. उपमा परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला उपमा तयार आहे. तो आता आपण एका डिशमध्ये सर्व करूया. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की आपला लग्नाच्या पंक्तीतील व्हाईट उपमा तयार आहे. तुम्हाला आमच्या चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.